दिनेश प्रताप साबळे, वय 28 वर्ष, शनिवार दिनांक 24 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10 वाजता आंबेगाव बुद्रुक, पुणे येथून घरातून निघून गेला आहे. दिनेश याचे मूळ गाव वरुड खुर्द, तालुका जालना आहे. या संदर्भात पत्रकार परिषद सिंहगड रोड, माणिकबाग येथे महाराष्ट्र राज्य मिसिंग ग्रुपचे शिवाभाऊ पासलकर यांच्या जनसंपर्क कार्यालय येथे घेण्यात आली. यावेळी दिनेशचे दोन्ही बहिणी, दाजी, भाऊ यांनी अधिक माहिती देत सर्वत्र माहिती शेअर करण्याचे आवाहन केले आहे. पाहुयात सविस्तर व्हिडिओ.
नमस्कार, मी शिवाभाऊ पासलकर, महाराष्ट्र राज्य मिसिंग ग्रुप. आज पत्रकार परिषद घ्यायचे कारण म्हणजे दिनेश प्रताप साबळे हा एक महिना झाला धनकवडी आंबेगाव परिसरातून पुणे येथून घरातून निघून गेलेला आहे. आज तो मूळ गाव त्याचं जालना आहे. आज तो गेल्या एक महिनाभर सर्व पोलीस अधिकारी, आम्ही सर्वजण, त्यांचे नातेवाईक, त्यांचे सगळे मित्रपरिवार शोधत आहे, पण आम्हाला तो महिनाभरात कुठेही आढळत नाही. आम्ही आमच्या फेसबुक, व्हॉट्सअप सर्व ग्रुपवरती, चॅनलवरती सगळीकडे आम्ही या ठिकाणी व्हायरल केलेलं आहे. मग शेवटी आम्हाला आता चॅनलच्या माध्यमातून तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यातनं, कारण आजपर्यंत ज्या ज्या आपल्या प्रेस झाल्या त्या त्या प्रेसमध्ये आपले सर्व मिळून आलेले आहेत आणि हे फक्त तुमच्या आमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळेच मिळून आलेले आहेत, पोलिसांच्या मदतीने आणि पोलिसांच्याही सहकार्याने मिळून आलेले आहेत. तर आपल्याला दिनेश हा सुद्धा मिळून येण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. आणि दिनेश कुठेतरी कामाला असेल किंवा कुठल्या हॉटेलमध्ये असेल किंवा गॅरेजमध्ये किंवा वॉशिंग सेंटरमध्ये असेल, कारण तो कुठे ना कुठेतरी रागवून गेलेला आहे, त्यामुळे तो कुठे ना कुठेतरी 100% व्यवसाय करत असेल किंवा आपलं रोजरोटी करून तो त्या ठिकाणी त्याचा म्हणजे राहण्याचा जो उपक्रम आहे की दडून बसण्याचा, तर अशा पद्धतीने तो जिथे असेल तिथून तो आपल्याला मिळावा. त्यासाठी आपण सगळ्यांनी हा चॅनलच्या आमच्या लिंक सगळ्यांनी शेअर करा आणि दिनेशपर्यंत ह्या आमच्या लिंक पोचवा. जशा मागच्या पोचवल्या तसं दिनेशपर्यंत पोचवा. त्यामुळे दिनेश आपल्या या ठिकाणी त्यांच्या बहीण आलेली आहे, भाऊ आलेले आहेत, त्यांचे दाजी आलेले आहेत आणि विशेष म्हणजे दिनेशच्या आई ही आजारी आहे खूप आणि त्या वयोवृद्ध आहेत. त्यासुद्धा दिनेशला हरवल्याचं आम्ही आजतापर्यंत त्यांच्या घरच्यांनी माहिती दिलेली नाही. त्यामुळे दिनेश पुढे असेल तिथून तू बाबा खरंच निघून ये, आम्हाला सहकार्य कर आणि आपल्या वयस्कर आजी आजारी आहे, आई आजारी आहे, तर आईसाठी कमीत कमी तू जिथं असशील तिथून तू निघून ये. त्यामुळं हा जे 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 हा व्हिडिओ पाहतील, लिंक पाहतील, त्यांनी हा सर्वांनी दिनेशची लिंक आणि व्हिडिओ शेअर करावा, हीच नम्र विनंती. आपला शिवाभाऊ पासलकर.
नमस्कार, मी सतीश प्रताप साबळे, दिनेश प्रताप साबळे यांचा भाऊ.
दिनेश हा आंबेगाव बुद्रुक इथून हरवलेला आहे. घरातून कोणास काही न सांगता तो एकाएकी निघून गेलेला आहे. तो कुठे असेल, कुठे आहे आता सध्या आम्हाला याच्याबद्दल काही माहिती नसून एका महिन्यापासून आम्ही रात्रंदिवस त्याचा इथं पुण्यामधून शोध घेतला. आमच्या माहितीप्रमाणे पुण्याच्या बाहेर जर तो कुठे असेल त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ जर पोहोचलाच, आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून जर हा व्हिडिओ त्याच्यापर्यंत पोहोचला तर तो कदाचित त्याच्यामध्ये काही परिवर्तन होऊन तो आमच्याशी कॉन्टॅक्ट किंवा संपर्क काहीतरी करू शकतो. म्हणून मी जनतेला एवढीच विनंती करेल की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा आणि शिवा पासलकर सरांचा याच्यावरती नंबर आहे, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करावा आणि दिनेश आमच्यापर्यंत येण्यास आपल्या सर्वांची मदत आम्हाला होईल आणि तो सुखरूप यावा एवढीच विनंती.
मी वंदना धनराज. दिनेश माझा भाऊ आहे. दिनेश जिथे कुठं असेल ना तू लवकर घरी ये. बाई लई देवाला काढते रे तुझं. किती दिवस झाले मी वाट पाहते. घरी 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 आला नाही. मी लई दिवसापासून वाट पाहते रे. किती दिवस झाले बाई रोज विचारते दिनेशचा फोन नाही आला. मी तिला रोज खोटं बोलते आला होता म्हणून. मी जनतेला हात जोडून विनंती करते, माझा भाऊ जिथे कुठे आढळला असा आम्हाला संपर्क करावा, शिवा भाऊंना संपर्क करावा, आम्हाला माझा भाऊ सापडण्यात मदत करावी, ही जनतेला हात जोडून विनंती.
मी संघमित्रा हिवाळे, दिनेशची बहीण. दिनेश जिथे कुठे असेल, तो जर हा व्हिडिओ बघत असेल तर त्यांनी पटकन आमच्याशी संपर्क साधावा, नाहीतर पासलकर भाऊंशी संपर्क साधावा. जनतेला पण विनंती आहे की त्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून दिनेशपर्यंत पोहोचवण्याचं सहकार्य करावं आणि दिनेश आम्हाला सापडून देण्याचं सहकार्य करावं, ही विनंती.
दिनेश साबळे यांचा मी भाऊजी बोलतो. हा कुठेही असेल, आंबेगाव इथून निघून गेला आहे. हा कुठेही असेल तर जनतेने आम्हाला सांगण्यास मदत करावी. त्याची आई जास्तीत जास्त आजारी असते. आम्ही फोन केला, त्यांनी त्याच्या आईमध्ये आम्हाला उत्तर नसते सांगायला, तरी तू जिथेही असेल तिथे त्यांनी लवकर येण्याचा प्रयत्न करावा. जनतेने थोडंसं आम्हाला सहकार्य करावं, बस एवढी विनंती.